सल्ला करीत करीत खरोखर आज शासनाच्या वतीनं आमचे सल्लागार झालेले आहेत, ॲडव्होकेट झालेले आहेत आमचे परममित्र नितीनजी गायकवाड. कोण डॉक्टर होते, कोण वकील होते.
डॉक्टर बाजूला.
हा, आई बाबांची इच्छा आहे डॉक्टर वकील हो, बाकी काय नको. त्यामुळे डॉक्टर होतात, वकील होतात. खरोखरच आम्हाला मित्रमंडळीला खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही शासकीय आणि कायदेशीर सल्ला आता हक्काने घेऊ शकतो, असे आमचे परममित्र नितीनजी गायकवाड यांना.
यांना हार्दिक
आणि ते हे झाले त्याच्यामध्ये वहिनी साहेबांचा खूप मोठा वाटा आहे.
बरोबर.
हा, कारण मेन जरी ते आता जगाला सल्ले देणार असतील, पण वहिनी साहेबांचा त्यांना मिळाला सल्ला अतिशय महत्वाचा होता आणि त्यामुळे आमचे मित्र
ज्यांना आम्ही मोफत सल्ले असं नाव दिलं होतं. मोफत नाव पण मोफत होतं आणि सल्ले मोफत होते. आणि त्याला आम्ही बऱ्याच वेळा बोलायचो ती कायदेशीर सल्लागार हो. आज त्यांनी या अनेक वर्षाचा अभ्यास करून मित्रांचा सल्ला ऐकला, वहिनींचा सल्ला ऐकला आणि ते प्रोफेशनल आज दिसत आहेत मला कायदेशीर.
झाला. मित्रांचा ऐकला.
आणि त्यांनी रिटर्न दिलं आम्हाला की जसं तुम्ही बोलत होता खरोखर यथोचित त्यांचा आम्ही सत्कार करतोय पुष्पगुच्छ देऊन आणि पुढील कारकीर्द वकिली म्हणून त्यांनी पूर्ण करावी.
शेवटची.
आणि जसं वहिनींनी त्यांना साथ दिलेलीच आहे, कुटुंबाकडून साथ आहे, मित्रांकडून आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत की पुढील कारकिर्दीत संघटनेसाठी त्यांनी ज्येष्ठ सल्लागार, मोफत सल्लागार ॲडव्होकेट नितीन केशव शेठ गायकवाड यांचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो.
अबाधित अखंडपणे करत राहावी. नितीनजी
हे वकील, वकिलाचा बाप म्हणजे शेठच असला पाहिजे. आणि ते आहेत आमच्या ठाममध्ये. आणि संचालिका गायकवाड मॅडम यांना सुद्धा आम्ही विनंती करू की प्रोफेशनल काम करायला सांगा. जसं मगाशी सल्ला दिला मी, असे सल्ले चालू ठेवा तर त्यांचं काम पुढे चालू राहील. आणि तुमच्याकडे बघून खरोखर वाटते मन प्रसन्न झालंय.
आज खरं म्हणजे
खरोखर कायदेशीर सल्लागार आहात. इम्प्रेशन खूप चांगलं पडतंय.
मित्रांचा सल्ला आहे. आता हा मित्रांचा सल्ला आहे.
असंच राहा.
ओके.
Thank you, धन्यवाद मंडळ आभारी आहे.
अभिनंदन.
मस्त वाटलं. Thank you.
काय रे संजय, ए संजय, आता फिरायला गेल्यावर टेन्शन काय आपल्याला?
गाडी गाडी
गाडीच कोट घालूनच,
कोट घालूनच.
अरे
वकील सोबत असणार आहे.
वकील सोबत.
तिथले ते केस टाकू आपण लगेच.
केस आहे ते टाकते संदीप
आणि काय झाला, लागला बिगला त्या झगड्यात तर डॉक्टर पण आहे.
डॉक्टर पण आहे.
औषध आपले.
औषध लावायला.
नितीन, नितीन.
औषध लावायला.
नितीन
नितीन आदर्श घेऊ, नितीनचा आदर्श घे बोललो.
हा, नितीन, नितीन
नितीन पण नव्या जमान्यातला वकील वाटू शकतोय.
हो, दाढी
दाढी
असिस्टंट.
असिस्टंट आहे, असिस्टंट ना तुझा.
हायकोर्टचा.
अरे बाबा, कोट, हे बघ, हा कोट, कोट खरेदी केला आधीच ऍडव्हान्स मध्ये कोट.
ॲफिडेव्हिटची कागद
मस्त कोट आहे. हाईट आहे ना तुझी.
आता बघ, त्या शर्टावर वाटलं असतं का काहीतरी?
कसं वाटलं तर
आणि आमच्या मित्रांनी बघ गुलाबाची फुलं कशी आणली.
संदीप, संदीप.
नाही, ते पाहिजे ना.
चला, भारी केलं.
शिंदे भाऊ.
सर्टिफिकेट मला एलएलबी झालेलं पास महत्व नाही, आता तुम्ही आलात त्याला जास्त महत्व आहे.
PSI Shinde
वकिली पण.
वकिली बहीण.
केली पाहिजे.
आपल्या केसचं काय बघू आपण.
पहिलीच केस.
आज
सुप्रीम कोर्टातून आलं काय वाटतं?
हायकोर्टात नक्की वाटतं.
नाही नाही.
अरे तो काला असतो ना अजून सुप्रीम कोर्ट बरोबर.
हे उंचीनुसार घ्या.
पण नितीन खरोखर जबरदस्त पर्सनॅलिटी वाटते.
का आधी नव्हते?
नाही, होती, पण आता आम्ही तुमच्याकडे बघायला.
दोन दोन फुट.
जितेश ना हा?
नाही, भावेश.
हा, भावेश.
जितेश खाली गेलाय.
आताच आपण त्यांना भेटलो. ते आमचे मित्र नितीनजी गायकवाड, ॲडव्होकेट नितीनजी गायकवाड यांचे सुपुत्र भावेश नितीन गायकवाड एक गुणवंत विद्यार्थी आहे.
दहावीला असताना आला.
दहावीला असताना आम्ही तो उपक्रम केलेला आहे गुणवंत सत्कार आणि योगायोगाने आज म्हणजे दुग्ध शर्करा योग असतो तसे ते इंजिनिअरिंग डिग्री पूर्ण केली सिव्हिलची. तर एक गुणवंत म्हणजे एक विख्यात जे वकील होणारे गायकवाड साहेब आणि त्यांचे सुपुत्र भावेश, यावर्षी चांगला योग आहे. तर पुढील कारकिर्दीच्या आमच्या संघाकडून, परिवाराकडून
आपले नवीन
शुभेच्छा. आणि नवीन पण रहिवासी असल्यामुळे आम्हाला विशेष अभिमान आहे. करंजाडेकरांना आम्ही सल्ला देऊ शकतो.
करंजाडे, करंजाडे.
गुणवंत मित्र तुमच्यात आले, आमचे झाले, सोसायटी सांभाळूया.
सोसायटी आहे.
आणि जसं मित्रांनी सुचवलं की वहिनी साहेबांना.